अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय पण अत्यंत प्रभावी गोष्ट, आणि ती म्हणजे पिरॅमिड काय असतं, त्याचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व काय आहे, आणि विशेष म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनी या ऊर्जेचं कसं समर्थन केलं आहे. पिरॅमिड म्हणजे त्रिकोणी आकाराचं एक विशेष रचना असलेलं वास्तुरूप आणि हाच आकार हजारो वर्षापूर्वी इजिप्तमध्ये वापरला गेला होता आणि आजही तो ऊर्जा शाश्वत ठेवण्यासाठी वापरला जातो. पिरॅमिडचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचं ऊर्जा केंद्र, जेथून सकारात्मक स्पंदन सतत निर्माण होत असतात. पिरॅमिडचं वैज्ञानिक महत्त्व म्हणजे शास्त्रज्ञांनी सिद्ध केलं आहे की पिरॅमिडच्या आतमध्ये ठेवलेली वस्तू दीर्घकाळ टिकते. तेथे ध्यान केल्यास मानसिक शांतता मिळते. पिरॅमिडच्या आकृतीत ब्रह्मांडातील ऊर्जा केंद्रित होते, जी मनुष्याच्या शरीरात सकारात्मक बदल घडवते. स्वामी समर्थ हे परमहंस, त्रिकालज्ञ आणि अद्वैत सिद्ध होते. महाराज नेहमी ध्यानासाठी ऊर्जास्थळावर बसत असत. आज अनेक स्वामी समर्थ भक्त ध्यान आणि उपासनेसाठी पिरॅमिडचा वापर करतात. पिरॅमिडसाठी ध्यान कसं करायचं तर एका शांत जागी पिरॅमिड संरचना असलेली जागा निवडा, त्याच्या खाली बसून नामजप करा. पिरॅमिडचे अनेक फायदे आहेत. यामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जा मिळते, इच्छापूर्ती होते आणि आंतरिक शक्ती वाढते. भाविक भक्तांनो, पिरॅमिड हा केवळ वास्तुशास्त्राचा भाग नाही, तो एक ऊर्जेचा झरा आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने जर आपण याचा योग्य वापर केला तर जीवनात नक्कीच परिवर्तन घडेल. पिरॅमिडचा उपयोग हा अभ्यासासाठी, ध्यान व जपासाठी, आरोग्यासाठी, वास्तुदोष निवारण्यासाठी आणि झोप चांगली लागण्यासाठी होत असतो. पिरॅमिड वापरताना काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागणार आहे आणि त्या म्हणजे पिरॅमिड नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावा. तो नेहमी स्वच्छ व ऊर्जायुक्त ठेवा. अंधश्रद्धा न ठेवता श्रद्धेने वापरा. भाविक भक्तांनो, पिरॅमिड ही केवळ एक रचना नाही, ती एक दिव्य ऊर्जा आहे. जर श्रद्धा आणि योग्य पद्धतीने याचा वापर केला तर जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडवतात. लहान पिरॅमिड जर तुम्ही ऑफिसमध्ये, अभ्यासाच्या खोलीमध्ये, देवघरामध्ये किंवा बेडरूममध्ये ठेवले तर नेहमी सकारात्मक ऊर्जा तुमच्या अवतीभोवती राहील आणि तुम्ही नेहमी आनंदी राहणार. भाविक भक्तांनो, आज आपण एक अशी अद्भुत गोष्ट जाणून घेणार आहोत. ही गोष्ट आहे पिरॅमिडच्या अद्वितीय अनुभवाची.
एका गावात रमेश नावाचा एक तरुण राहत होता. तो खूप नकारात्मक विचारांनी भरलेला होता. त्याला कामात यश मिळत नव्हतं, शरीराने थकवा वाटत होता आणि मन नेहमी बेचैन असायचं. रमेश खूप त्रस्त झाला आणि शेवटी एका आध्यात्मिक मेळाव्यात गेला. तिथे एका साधूने त्याला सांगितलं की बाळा, तू स्वामी समर्थांचं स्मरण कर आणि तुझ्या घरात पिरॅमिड ठेव. रमेशला आश्चर्य वाटलं. रमेश म्हणाला, पिरॅमिड म्हणजे काय आणि त्याचा उपयोग काय होतो? ते साधू त्याला म्हणाले, पिरॅमिड ही एक अद्भुत रचना आहे जी ब्रह्मांडातील ऊर्जेला केंद्रित करते. त्याच्या खाली बसून ध्यान केल्यास किंवा घरात ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते, मन शांत राहतं आणि शरीर देखील बरं होतं. जर त्यासोबतच स्वामी समर्थांचे नामस्मरण केले तर त्याची कृपा अधिक वेगाने प्रकट होते. रमेशने श्रद्धेने पिरॅमिड घेतलं आणि घरात एक कोपरा निवडून ते ठेवलं. रोज सकाळी तो त्या पिरॅमिड खाली बसून स्वामी समर्थ महाराज की जय असा जप करायला लागला. काही दिवसांनी त्याला जाणीव होऊ लागलं की त्याचं मन हे शांत होत आहे आणि निर्णय योग्य होत आहे आणि त्याचं शरीरही ताकदवान होत आहे. त्याच्या जीवनात सकारात्मक बदल घडायला लागला. रमेश आता सगळ्यांना सांगतो की पिरॅमिड ही फक्त वस्तू नव्हे तर एक ऊर्जा केंद्र आहे आणि स्वामी समर्थ या ऊर्जेला दिशा देणारे देव आहे. या दोघांचा संगम म्हणजे खरा अनुभव. पिरॅमिडचा उपचारात्मक गुणधर्म म्हणजे पिरॅमिडमध्ये ठेवलेले पाणी हे पवित्र आणि ऊर्जायुक्त होतं. त्याच्या मदतीने संकल्प हे पूर्ण होत असतात, विशेषतः नामस्मरणासोबत. भाविक भक्तांनो, श्रद्धा आणि विज्ञान यांचा संगम म्हणजे स्वामी महाराज आणि पिरॅमिड. या गोष्टीमधून एकच शिकवण मिळती आणि ती म्हणजे जीवनात बदल हवा असेल तर फक्त बघत बसू नका, तर श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा आणि पिरॅमिड ऊर्जेचा अनुभव घ्या. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.